23 नोव्हेंबर रोजी Kalbhairav जयंती आहे. ही Kalbhairav जयंती का साजरी केली जाते आणि या दिवशी कोणत्या देवाची पूजा केली जाते हे जाणून घेऊया व्हिडिओतून. नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेऱ्यावर आहे सानिका चव्हाण. Kalbhairav हा भगवान शंकरांनी धारण केलेला एक अवतार आहे. काल या हिंदी शब्दाचा अर्थ होतो काळ, म्हणूनच Kalbhairav हे काळावर राज्य करणारं दैवत म्हणून ओळखलं जातं. Kalbhairav जयंती ही वर्षातून एकदा येत असली तरी ही दर महिन्यात येणाऱ्या कालाष्टमीच्या दिवशी कालभैरवाची पूजा केली जाते. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील 8वी तिथी कालाष्टमी म्हणून ओळखली जाते. म्हणजेच प्रत्येक महिन्यात एकदा अशा प्रकारे वर्षातून एकूण 12 वेळा कालाष्टमी साजरी केली जाते. त्यामुळे कालाष्टमीच्या दिवशी दर महिन्यात कालभैरवाची पूजा केलीच जाते. पण Kalbhairav जयंतीच्या दिवशी महादेवांनी प्रत्यक्ष Kalbhairav अवतार धारण केला होता, म्हणून हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. या अवताराविषयी एक पौराणिक कथा सांगितली जाते. ती अशी की एकदा ब्रह्मदेव आणि श्री vishnu यांच्यामध्ये दोघांपैकी श्रेष्ठ कोण यावरून वाद निर्माण झाला होता. मी सृष्टीचा निर्माता आहे म्हणून मी श्रेष्ठ आहे असं ब्रह्मदेवांचं म्हणणं होतं, तर तुम्ही निर्माण केलेल्या सृष्टीचा मी पालन करता आहे म्हणून मी श्रेष्ठ आहे असा श्री विष्णूंचा प्रतिवाद होता. त्या दोघांमधला वाद काही केला मिटत नव्हता. त्यांच्यापैकी श्रेष्ठ कोण हे ठरवण्यासाठी त्यांनी अनेक ऋषींचा आणि यजुर्वेद, सामवेद, ऋग्वेद आणि अथर्ववेद या 4 वेदांचा सल्ला घेतला. सगळ्या ऋषींनी आणि चारही वेदांनी त्यांना दोघांपेक्षा भगवान शिव म्हणजेच महादेव श्रेष्ठ आहेत असं सांगितलं. श्री विष्णूंना ते पटलं, पण ब्रह्मदेवांना मात्र ते पटलं नाही. ब्रह्मदेवांनी आपल्या अहंकारातून ऋषींचा, वेदांचा आणि महादेवांचा अपमान केला. त्यावेळी क्रोधित झालेल्या महादेवांचाच एक अवतार असलेल्या कालभैरवाचा जन्म झाला असं सांगितलं जातं. कालभैरवाने क्रोधित होऊन अहंकाराने आंधळ्या झालेल्या ब्रह्मदेवांचं मस्तक धडापासून वेगळं केलं. या घटनेमुळे ब्रह्मदेवांचा अहंकार तर धुळीस मिळाला, पण कालभैरवाला ब्रह्महत्येचं पाप सुद्धा लागलं होतं. त्या पापातून मुक्ती मिळावी म्हणून महादेवांनी कालभैरवाला ब्रह्मदेवांचं कापलेलं मस्तक घेऊन तीर्थयात्रा करायला सांगितली आणि ज्यावेळी कालभैरवाच्या हातातलं ब्रह्मदेवांचं डोकं गळून पडेल त्यावेळी त्याला या पापातून मुक्ती मिळेल असं सांगितलं. महादेवांच्या सांगण्यावरून कालभैरवाने ब्रह्मदेवांचं डोकं घेऊन तीर्थयात्रा करायला सुरुवात केली. काशीमध्ये पोहोचल्यानंतर कालभैरवाच्या हातून ब्रह्मदेवांचं कापलेलं डोकं खाली पडलं आणि त्याला ब्रह्महत्येच्या पापातून सुटका मिळाली. त्यामुळेच आजही काशी हे ठिकाण कपालमोचन तीर्थ म्हणून ओळखलं जातं. या कपालमोचन तीर्थाला भेट देण्यासाठी अनेक भाविक तिथे जातात. Kalbhairav जयंतीच्या दिवशीही त्या ठिकाणी अनेक लोक जातात. कपालमोचन ठिकाण हे पापमुक्तीचं ठिकाण म्हणून ओळखलं जातं आणि Kalbhairav ही भयमुक्तीची देवता म्हणून ओळखली जाते. कालभैरवाची पूजा केल्याने भीतीपासून मुक्ती मिळते असा अनेकांचा समज आहे. त्यामुळे भगवान शंकरांचा हा Kalbhairav अवतार खूप महत्त्वाचा मानला जातो आणि याच अवताराची पूजा करण्यासाठी Kalbhairav जयंती साजरी केली जाते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा.